नमस्कार सर्व गोड ताई दादांना आणि चिमुकल्यांना सुद्धा स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये। मैत्रिणींनो, आज आपण घरगुती साहित्य वापरून होममेड कॉफी मफिन्स बनवणार आहोत. त्याची recipe मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फक्त पंचवीस मिनिटांमध्ये आपले हे कॉफी मफिन्स रेडी होतात. तर इकडे बघू शकता, कॉफी मफिन्स बनवण्यासाठी मी इथे वाट्या घेतलेल्या आहेत. प्रत्येकाकडे जे कप मोल्ड वगैरे भेटतात ते अवेलेबल नसतात, म्हणून आपण घरातल्या साहित्य वापरूनच सर्व काही इथे बनवणार आहोत. तर ही recipe आपण इकडे सुरू करूयात. याच्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये दोनशे चाळीस एम एल इतकं दूध घेतलेलं आहे. त्याच मेजरिंग कपाने अर्धा कप होईल इतकं साखर घेतलेली आहे. ही साखर मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला वन फोर्थ कप इतकं जे आपण भाज्यांमध्ये यूज करतो तेल, ऑइल, ते आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. साधारणतः चार चमचे होतील इतकं हे ऑइल आहे. याची टेस्ट वाढवण्यासाठी हे मी नेस्लेची कॉफी घेतलेली आहे. तुमच्याकडे नेस्लेची कॉफी नसेल तर कोणत्याही कंपनीची चालेल. इथे बघू शकता, पोहे खातो त्या चमच्याने मी दोन चमचे होईल इतकी कॉफी पावडर टाकलेली आहे. ही कॉफी पावडर आपल्याला छान अशी मिक्स करायची आहे. आपण हे जे विस्कर आहे त्याच्या मदतीने मिक्स करून घेणार आहोत, पण कॉफीचे जे क्रम्स असतात ते व्यवस्थित मॅश होत नाहीत विस्करनी, तर आपण हे थोडंसं मिक्सरमध्ये एक वेळ फिरवून घेणार आहोत, जेणेकरून जे कॉफीचे क्रम्स आहेत ते छान मिक्स होतील आणि बारीक होतील. तर इकडे बघू शकता, एक वेळ मी मिक्सरमध्ये हे जे बॅटर आहे ते टाकून इथे फिरवून घेतलेलं आहे आणि हे बॅटर आपलं जे तयार झालेलं आहे त्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. एकदम जे मार्केटमध्ये कंडन्स मिल्क किंवा मिल्कमेड मिळतं त्या पद्धतीचं झालेलं आहे आणि खूप छान असं मिक्स झालेलं आहे. ही एक सोपी पद्धत आहे मिक्स करण्याची, तर ही ट्रिक वापरून तुम्ही नक्की करू शकता. अगदी घरातलं सामान वापरून आज आपण हे मफिन्स बनवणार आहोत. तर याचं टेक्स्चर बघू शकता किती छान असं, जसा बिस्किटांचा कलर असतो तसा आलेला आहे या बॅटरला.
इथे आपण आपल्याला जे लिक्विड इंग्रेडियंट्स लागणार होते ते आपण घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये ड्राय इंग्रेडियंट्स टाकणार आहोत. तर इकडे बघू शकता, ज्या कपाने मी साखर घेतली होती अर्धा कप, त्याच कपाने इथे दोन वेळा मी मैदा घेतलेला आहे. मैदा जो आहे तो आपल्याला पॅकेटमधीलच वापरायचा आहे. तुम्हाला मैदा टाकायचा नसेल तर गव्हाचं पीठसुद्धा टाकू शकता. इकडे बघू शकता, दोन चमचे होईल इतकी मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर नसेल तर नाही टाकली तरी चालेल, पण थोडीशी टेस्ट खूप छान येते मफिन्सला. तर इथे मेजरिंग कप आहे, त्यातील हा one T S P spoon आहे, त्याने मी one T S P spoon baking powder घेतलेली आहे. अशाच पद्धतीचा half T S P spoon आहे, त्याने मी जो आपण घरी खायचा सोडा वापरतो तो घेणार आहोत अर्धा चमचा. बघू शकता, हाफ टी एस पी आणि वन टी एस पी इतकं मेजरमेंट आहे. तर आपल्या बऱ्याचशा मैत्रिणींकडे मेजरिंग कप नाहीत, त्याच्यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. ती म्हणजे अशा पद्धतीचे कप नसतील तर असा प्लेन ग्लास घ्यायचा आहे. याने आपल्याला एक कप म्हणजे हा पूर्ण ग्लास आहे, याने तुम्ही मैदा किंवा गव्हाचं पीठ घेऊ शकता. याचाच हाफ कप म्हणजे अर्धा ग्लास इथपर्यंत होतो. बघू शकता, याने तुम्ही साखर घेऊ शकता. याच्या खाली निम्म तुम्ही वन फोर्थ इतकं पकडू शकता. याने तुम्ही रिफाईंड ऑइल जे आहे ते घेऊ शकता. हे परफेक्ट असं मेजरिंग आहे. आणि बेकिंग पावडर, बेकिंग सोड्याचं म्हटलं तर पोहे खायचा जो स्पून असतो तो आपल्याला बेकिंग पावडर अर्धा चमचा घ्यायचा आहे आणि त्याच्याहूनही अर्धा खायचा जो सोडा आहे तो घ्यायचा आहे. हे परफेक्ट असं मेजरिंग कपचं मेजरमेंट आहे. तर आता तुम्हाला जे कॉफी मफिन्स आहेत ते बनवण्यासाठी काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर हे ड्राय इंग्रेडियंट्स सगळे आपण लिक्विड इंग्रेडियंट्स आहे त्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेणार आहोत. इकडे बघू शकता, स्पॅच्युलेच्या मदतीने मी सगळं असं मिक्स करून घेत आहे. तुमच्याकडे स्पॅच्युला नसेल तर आपल्याकडे जे मॅगी खाण्यासाठी जे काटेरी चम्मच असतात ते तुम्ही वापरू शकता. त्याने छान अशा गुटळ्या वगैरे ज्या आहेत त्या फुटल्या जातात. याच्यामध्ये ज्या गुटळ्या आहेत त्या होत नाहीत. मी ते थोडासा विस्कर घेतलेला आहे, विस्करनी सुद्धा छान बॅटर बनतं. बघू शकता याची जी कन्सिस्टन्सी आहे ती सुद्धा बघू शकता किती छान अशी आलेली आहे. अशा पद्धतीचं थोडंसं थिक बॅटर आपल्याला इथं रेडी करून घ्यायचं आहे. हे बॅटर छान असं आता मी स्पॅच्युल्याने मिक्स करून घेणार आहे.
यानंतर हे बॅटर जे आहे ते साईडला आपण ठेवून देऊयात आणि ज्या वाट्या आपण घेतलेल्या आहेत त्या वाट्यांना थोडंसं ऑइलनी ग्रीस करून घ्यायचं आहे. सगळीकडे आपल्याला ऑइलनी थोडासा हात फिरवून घ्यायचा आहे वाट्यांना, जेणेकरून हे बॅटर आपण वाट्यांमध्ये बेक होण्यासाठी ठेवू त्यावेळी ते वाट्यांना चिकटलं नसलं पाहिजे. तर याच्यासोबत बघू शकता मी सगळ्या वाट्यांना तेलाने छान असं ग्रीस करून घेतलेलं आहे. आपल्याला थोडासा इथे बटर पेपरचा यूज करायचा आहे. छोटे छोटे मी याचे चौकोनी पीसमध्ये कट करून घेतलेले आहेत. बटर पेपर जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ज्या आपल्या घरी मुलांच्या नोटबुक्स असतात त्यासुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा छान असं बेक होतं. प्रत्येकाच्या घरी बटर पेपर तर मिळत नाही, पण तुम्ही बटर पेपर म्हणून नोटबुकच्या एका पानाचा यूज करू शकता. तरी ते सगळ्या वाट्यांना तेल सगळीकडे छान असं लावून घेतलेलं आहे. बटर पेपर म्हणजे तुम्हाला दाखवते अशा पद्धतीचा एक पातळ असा पेपर येतो, त्याचेच छोटे छोटे असे काप करून मी या वाट्यांमध्ये सेट करणार आहे. तर इकडे बघू शकता सगळीकडे आपण बटर पेपर लावून छान असं इथे सेट करून घेतलेलं आहे. तोच बटर पेपर वाटीमध्ये टाकल्यानंतर आपल्याला पलटी मारून घ्यायचा आहे, जेणेकरून दोन्ही साईडला जे ऑइल आहे ते लागलं जातं. याने जे आपलं बॅटर आहे ते अजिबात या वाट्यांना चिकटणार नाही. तर दहा मिनिटासाठी मी अगोदरच पातेलं गरम होण्यासाठी ठेवून दिलं आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड देखील ठेवून दिलेला आहे. तोपर्यंत आपण इथे हे जे आपलं बॅटर आहे ते टाकून या वाट्यांमध्ये घेऊयात. मार्केटमध्ये अशा पद्धतीचे कप मोल्डसुद्धा भेटतात, याला ऑइल वगैरे लावायची काहीही गरज नाही पडत. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचे पेपर कप मोल्ड असतील तेही तुम्ही वापरू शकता, पण प्रत्येकाकडं अवेलेबल नसणार आहे. तर इकडे बघू शकता थोडंसं याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्ससुद्धा टाकायचं आहे, याने आपल्या मफिन्सना खूप छान अशी टेस्ट येते. मी टाकायला विसरले होते, तर शेवटी मी हे टाकून घेतलेलं आहे. आणि हे बॅटर छान असं मिक्स करून आता आपण हे बॅटर वाट्यांमध्ये टाकून घेणार आहोत. तर इकडे बघू शकता सगळ्या वाट्यांमध्ये आपल्याला हे बॅटर जे आहे ते फक्त अर्धी वाटी होईल इतकंच टाकून घ्यायचं आहे, जास्त ओव्हर टाकायचं नाही, त्याने आपले मफिन्स छान असे फुगणार नाहीत आणि सॉफ्ट बनत नाहीत, म्हणून थोडंसं अर्ध अर्ध वाट्या होईल इतकंच टाकायचं आहे. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
जेणेकरून माझ्या बेकिंगच्या जेवढ्याही रेसिपीज आहेत त्या तुम्हाला बघायला भेटतील आणि वेळच्या वेळी नोटिफिकेशन येत जाईल. तर इकडे बघू शकता जे हे बॅटर आहे ते सगळ्या वाट्यांमध्ये आपलं टाकून झालेलं आहे. यानंतर आपल्याला वाट्या ज्या आहेत थोडंसं असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जे एअर बबल्स असतात ते निघून जातील. टॅप टॅप नाही केलं तर एखाद्या स्टिकने तुम्ही हे बॅटर असं फिरवू शकता, त्याचीसुद्धा गरज लागत नाही. टॅप टॅप केलं की पटकन आपलं हे बॅटर जे आहे ते छान असं सेट होऊन जातं. याच्यावरती गार्निशिंगसाठी आपण टुटी फ्रुटी किंवा अशा प्रकारचे जे चोको चिप्स मार्केटमध्ये भेटतात ते थोडेसे टाकणार आहोत. याने आपल्या मफिन्सचा खूप छान असा लुक येतो आणि मुलांनासुद्धा चॉकलेट म्हटलं की पटकन मुलं खातात, त्यांच्या आवडीचा हा चॉकलेट म्हणजे मेनू आहे. तर खूप आवडीने मुलं ही मफिन्स खातात. तर इथे बघू शकता चोको चिप्स टाकून मी छान असं गार्निशिंग केलेलं आहे. इथे हा मी स्टँड ठेवलेला आहे. अगोदर दहा मिनिटे गरम होण्यासाठी ठेवून दिलं होतं झाकण लावून. यामध्ये आता आपण ह्या वाट्या सेट करून घेणार आहोत. इथे आपल्या पाच वाट्या बसलेल्या आहेत. आपण जो चपातीचा तवा आहे तो त्याच्यावरती एक वाटी आणि एक पेपर मोल्ड जो कप केकचा आहे तो ठेवून देणार आहोत. गॅसची तुम्ही लो फ्लेम अशी ठेवायची आहे, जास्त मोठा गॅस करायचा नाही, एकदम बारीक लो फ्लेमवरती आपल्याला ठेवून द्यायचं आहे. झाकण जे आहे ते एकदम पॅक असं लावायचं आहे, बाहेरची हवा आत गेली नसली पाहिजे. फक्त पंचवीस मिनिटांमध्ये रेडी होणार आहेत. तर इकडे बघू शकता पंचवीस मिनिटे आपली झालेली आहेत. आपण एक वेळ स्टिकच्या मदतीने चेक करून बघूयात की आपले मफिन्स रेडी झालेले आहेत की नाहीत. इकडे बघू शकता जी स्टिक आहे ती एकदम क्लीन निघलेली आहे. तर हे मफिन्स आपले छान असे बेक झालेले आहेत. जे तव्यावरती आपण ठेवले होते मफिन्स ते सुद्धा बघूयात. हे सुद्धा बघू शकता किती छान असे बेक झालेले आहेत. थंड झाल्यानंतर आपल्याला चाकूच्या मदतीने सगळीकडं असं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मफिन्स आहेत ते पटकन बाहेर निघून जातात. बघू शकता खालीसुद्धा अजिबात चिकटलेले नाहीत. बटर पेपर लावल्यामुळे खाली वाटीला चिकटलेले नाहीत आपले मफिन्स. याचं टेक्स्चर बघू शकता एकदम किती छान अशी जाळी पडलेली आहे आणि किती स्पंजी असं आपला हा मफिन्स बनून इथे रेडी झालेला आहे. सगळे मफिन्स मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. एक तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते किती छान अशी आपली स्पंजी अशी मफिन्स रेडी झालेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला ही recipe कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि ही एक वेळ नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.